नमस्कार, आवाज सत्याचा न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सत्य हे दिसणारच. अजितदादांची जन सन्मान यात्रा एक सप्टेंबरला पुसद इथं येणार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांची जन सन्मान यात्रा एक सप्टेंबरला पुसद इथं येणार असल्याची माहिती आज आमदार इंद्रनील नाईक यांनी शासकीय विश्रामगृहावर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. राज्य सरकारने विविध योजनेच्या माध्यमातून विकास पर्व सुरू केलाय. त्यामध्ये लाडकी बहीण योजनेमुळे महिला वर्गात आर्थिक आधाराला घेऊन उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर अजितदादा मतदारसंघातील जनतेशी संवाद साधणार आहेत. येत्या रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी युपी चाटच्या बाजूला पारद मैदानात ही सभा संपन्न होणार असल्याची माहिती आमदार इंद्रनील नाईक यांनी दिली आहे. त्यांनी पुसद विधानसभेतील झालेल्या विकास कामाचा लेखाजोखा मांडला. या पत्रकार परिषदेला आमदार श्री इंद्रनील नाईक, बाळासाहेब कामरकर, भगवान अशोले, इरफानभाई कय्यूमभाई, प्राध्यापक संजय चव्हाण, प्राध्यापक नरेंद्र जाधव, ॲडव्होकेट सुनील ढाले, ऋषिकेश पंडितकर यांच्यासह शहरातील पत्रकार बांधव उपस्थित होते.